कसे आहात बालमित्रांनो? आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपूजन करतो, याला व्यास पौर्णिमा म्हणतो. हे तर तुम्हाला माहितीच आहे. व्यास हे आद्य गुरु होते. ज्या दिवशी त्यांनी महाभारताचं लेखन पूर्ण केलं आणि देवांनी त्यांची पूजा केली, तेव्हापासून व्यास पौर्णिमा हा सण साजरा करणं सुरू झालं. आता गुरु म्हणजे काय? तर गुरु म्हणजे ज्याच्याकडून आपण काही शिकतो. जगातली प्रत्येक सजीव निर्जीव गोष्ट ही आपली गुरुच असते. प्रत्येक व्यक्तीकडनं, झाडं, नद्या सगळ्यांकडनं आपण शिकत असतो. मुंग्या आपल्याला मेहनत करणं शिकवतात, झाडं आपल्याला सतत देत राहणं शिकवतात. हे गुरु जे असतात ना, ते आपल्यातल्या उणीवा ते जाणून दूर करतात आणि आपले जे बलस्थान आहे, आपल्याला जे चांगलं येतं त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा, ते कसं वृद्धिंगत करायचं आणि यश कसं मिळवायचं हे आपल्याला शिकवतात. अशाच काही प्रसिद्ध गुरु शिष्य जोड्यांबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. तर सुरुवातीला प्रभू रामचंद्र आणि त्यांचे गुरु वशिष्ठ. आता त्यांनी काय केलं आपल्या शिष्यासाठी? तर शिष्य हा राजा होणार होता, म्हणून राजाला प्रजाजनांचं दुःख कळलं पाहिजे, प्रजाजनांच्या मध्ये जाऊन त्यांनी हे सगळं अनुभवलं पाहिजे, म्हणून ते त्यांना जंगलात घेऊन गेले. तिथे राक्षस लोक ऋषीमुनींना कसा त्रास देतात हे प्रत्यक्ष दाखवलं, त्यांच्याकडनं ताडका वध करून घेतलं. सीता स्वयंवरलाही तेच घेऊन गेले होते रामचंद्रांना. सांदीपनी ऋषी आणि श्रीकृष्ण यांना पण तुम्ही जाणताच. आधी काय होतं माहिती आहे का? जंगलात राहून, गुरुच्या घरी राहून सगळं शिक्षण घ्यावं लागायचं. तुम्ही जसे शाळेत जाता, घरी येता तसं नव्हतं बरं का. तिथेच राहायचं, ते जे काम सांगतील ते करायचं. अगदी चुलीवर स्वयंपाक व्हायचा तर लाकडं तोडण्यापासून सगळं कामं करायची, स्वयंपाक करायचा, भाजी चिरू लागायची, सगळं. आणि हे सगळं एकत्र, मग त्यात कोणी श्रीमंत आहे कोणी गरीब आहे असं नाही. सुदामा एक गरीब मुलगा होता आणि श्रीकृष्ण राजाचे पुत्र होते, पण तरीही त्या दोघांनी एका ठिकाणीच सांदीपनी ऋषींच्या आश्रमात आपलं शिक्षण केलं आणि ऋषींनी पण त्यांना बरोबरीने वागवून शिक्षा दिली. क्रिकेट खेळ तुम्हाला आवडतो ना? सचिन तेंडुलकरही तुम्हाला माहितीच आहे. त्यांचे गुरु कोण होते माहिती आहे? रमाकांत आचरेकर. ते स्वतः वेळप्रसंगी आपल्या स्कूटरवर बसून त्यांना वानखेडे स्टेडियममध्ये घेऊन जायचे. आणि एकदा एक स्पर्धा होती दोन टीममध्ये, समोरची टीम खूप बलाढ्य वाटली त्यांना सचिन तेंडुलकरला की हे सगळे सिनियर आहे, खूप छान खेळतात. तर ते त्यांच्याबरोबर स्पर्धा करायला घाबरले. तेव्हा आचरेकरांनी त्यांना सांगितलं की असं स्टेडियमवर बसून नुसतं टाळ्या वाजवून होत नाही, तर प्रत्यक्ष मैदानात उतरून खेळलंच पाहिजे. आणि ते स्टंपवर नेहमी कॉईन ठेवायचे आणि बेट लावायचे की जो कोणी सचिनला हरवून दाखवेल तो कॉईन त्याचाच, आणि आपण हारलं नाही पाहिजे, हा कॉईन आपल्याकडेच राहिला पाहिजे, म्हणून सचिन पूर्ण प्रयत्न करायचे. अशा प्रकारे अनेक कॉईन त्यांनी आठवण म्हणून आपल्याजवळ जपून ठेवले. संगीताच्या क्षेत्रात भीमसेन जोशी आणि त्यांचे गुरु सवाई गंधर्व, ज्यांचं खरं नाव भाऊ कुंडल गोलकर. तर फक्त गुरुंनी शिष्यांसाठी काही करायचं असं नाही, तर पण शिष्यांनी सुद्धा आपल्या गुरुचे उपकार मान्य केले पाहिजे आणि त्यांच्यासाठी काही केलं पाहिजे. याचं उदाहरण म्हणजे भीमसेन जोशी. त्यांनी आपल्या गुरुच्या स्मृतीमध्ये सवाई गंधर्व महोत्सव सर्वप्रथम पुण्यात सुरू केला, जो आजही त्यांचे आज गुरु पण नाही, ते स्वतः पण नाही, पण मोठ्या प्रमाणात सवाई गंधर्व महोत्सव आजही साजरा केला जातो. रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु होते. रामदास स्वामींनी बलोपासना लोकांना शिकवली. मनाचे श्लोकापासून त्यांनी लोकांना मन तर बलदंड करायला शिकवलं, शिवाय मठस्थापन करून सूर्य नमस्कार लोकांना शिकवून एक प्रकारे शिवाजींना युद्धात सहाय्य करू शकतील असे सैनिक त्यांनी तयार केले. बल्बचा आविष्कार करणारे न्यूटन लहानपणी खूपच अशक्त होते. अभ्यासातही त्यांची गती नव्हती. हेनरी म्युरे हे त्यांचे गुरु, यांनी त्यांच्यातला आत्मविश्वास वाढवला आणि आज आपण एक वैज्ञानिक म्हणून न्यूटनला ओळखतो. असे असतात गुरु, आपल्या शिष्याचा आत्मविश्वास वाढवणारे. चंद्रगुप्त मौर्य एक सामान्य कुटुंबातला मुलगा होता, परंतु चाणक्यांनी त्याला राजकारण, अर्थशास्त्र याचं ज्ञान दिलं. एक समर्थ राजा बनवलं त्याला त्यांनी. कशा वाटल्या मुलांना तुम्हाला या गोष्टी? असे अनेक गुरु शिष्य आहे. आता एक काम करा, तुम्ही पण अशा अनेक जोड्या असतील त्या शोधून काढा, मला पण सांगा, कदाचित मलाही नसेल माहीत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.